रुपये काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा सुधीर मोघे यांची एकटे एकटे वाटते ही कविता आपणापुढे सादर करणार ते पहा. आता सुधीर मोघे हे मराठी कवी होते, गीतकार होते, संगीतकार होते आणि पुण्यातील स्वरानंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष होते आणि श्रीकांत मोघे हे त्यांचे वडील बंधू होते. नाट्य अभिनेते श्रीकांत मोघे त्याचे वडील बंधू होते. आता त्याचा जन्म 8 फेब्रुवारी 1939 साली किर्लोस्करवाडीला झाला आणि मृत्यू 15 मार्च 2014 साली पुण्याला झाला. पत्नीचे नाव डॉक्टर शुभदा मोघे होते. पटसंवाद कथा, सुगम गायन, संगीत दिग्दर्शक, रंगमंची आविष्कार आणि दिग्दर्शन, चित्रपट अक्षर प्रकाशन या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा संचार होता. एक उत्तम चित्रकारसुद्धा होते आणि त्यांच्या चित्राचं प्रदर्शनसुद्धा भरत होतं. आणि विमुक्ता या चित्रपटाची पहिली शूटिंग तेच करणार, दिग्दर्शन तेच करणार होते, पण ते आधीच त्यांचा मृत्यू झाला. तर यांचीच ही कविता आपणापुढे एकटे एकटे वाटत आहे ही आपणापुढे सादर करणार आहे. तसेच माझे जे दुसरे चॅनल आहे, दुसरे चॅनल आहे सरळ जीवनधारा, हे सुद्धा तुम्ही जीवनोपयोगी त्याच्यामध्ये मी व्हिडिओ दिलेले आहे, ते अवश्य पहा आणि त्यालाही सबस्क्राईब करा आणि यालाही सबस्क्राईब करा. सरळ जीवनधारा हे माझं दुसरं चॅनल आहे. तर आता बघा सुधीर मोघे यांची कविता एकटे एकटे वाटतंय. आजकाल खूप एकटे एकटे वाटतंय, आजकाल खूप एकटे एकटे वाटतंय, भल्या मोठ्या गर्दीतही जणू एकांत भासतोय, भल्या मोठ्या गर्दीतही जणू एकांत भासतोय.
कल्लोळ आहे पण शांत, कल्लोळ आहे पण शांत. खूप माणसे आहे सोबत, ओळखीचे आणि अनोळखी. खूप माणसे आहे सोबत, ओळखीचे आणि अनोळखीचे, प्रेम करणारे आणि द्वेष करणारे, प्रेम करणारे आणि द्वेष करणारे, बरं वाईट मधला फरक जपणारे, बरं वाईट मधला फरक जपणारे. तरी पण त्यांचा सहवास दूर जाणवतोय. तरी पण त्यांचा सहवास दूर जाणवतोय. माहीत नाही का मन शोधताय, माहीत नाही काय मन शोधताय. जुन्या आठवणीत कधी रमताय, जुन्या आठवणीत कधी रमतय. काहीतरी हातातून निसटलंय, काहीतरी हातातून निसटलंय. याचं दुःख काळजात उठतंय, याचं दुःख काळजात उठतंय. म्हणून मन कशासाठी झुरताय, म्हणून मन कशासाठी झुरताय. आता कसे हे मन हलके करायचे, आता कसे हे मन हलके करायचे. कोणाजवळ मनाचं कवाड उघडायचं, कोणाजवळ मनाचं कवाड उघडायचं. बंदिस्त जीवाला आता मुक्त व्हायचं आहे, बंदिस्त जीवाला आता मुक्त व्हायचं आहे. माझ्या शब्दांनी साथ दिली आजवर, माझ्या शब्दांनी साथ दिली आजवर. तरी मन कुणाचा आधार मागतोय, तरी मन कुणाचा आधार मागतोय, तरी मन कुणाचा आधार मागते आहे.
तरी मन कुणाचा आधार मागते, तरी मन कुणाचा आधार मागते. हा व्हिडिओ एकटे एकटे वाटतय, हा सुधीर मोघेची कविता अवश्य पहा आणि लाईक शेअर करा. तसंच माझं जे सरळ जीवनधारा चॅनल आहे, हे सुद्धा जीवनोपयोगी चॅनल आहे. ते माझं दुसरं चॅनल आहे, ते सुद्धा पहा. आणि त्याच्यामध्ये मी अशी जीवनाला उपयुक्त असे व्हिडिओ केलेले आहे. तेही सरळ जीवनधाराही माझं दुसरं चॅनल पहा आणि त्यालाही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक शेअर करा.